भारत माता की वंदे.
सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस दलित पॅन्थर ऑफ इंडिया संघटनेच्या वतीने शहात्तरवा प्रजासत्ताक दिन विविध कार्यक्रमाद्वारे साजरा करण्यात आला. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष व संयुक्त राष्ट्र तिबेट मुक्तीचे भारताचे राजदूत मान्य बापूसाहेब भोसले व भारतीय सैन्यातील माजी सैनिक यांनी भारतीय संविधान पूजन करत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केले. सदर वेळेस माजी सैनिक, शालेय विद्यार्थी, शिक्षक व नागरिक यांच्या वतीने भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील स्वातंत्र्य सैनिक यांना अभिवादन करण्यात आले व राष्ट्रीय एकजुटतेची शपथ घेत सामूहिक राष्ट्रगीतद्वारे सलामी देण्यात आली.
वंदे. हम सब भारत माता की. सव्वीस जानेवारीच्या पावन दिवशी भारताला संविधान दिलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना संविधान दिलं होतं. परंतु सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की सव्वीस जानेवारीचा हा दिवस का निवडला, तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस साली सर्वप्रथम भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा केली होती. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस जानेवारीला एकोणीसशे एक्कावन्न रोजी हे संविधान डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना दिलं. आणि आजपासून शहात्तर वर्षापूर्वी, हा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन आहे, रिपब्लिक डे आहे. आणि सर्व देशवासियांना शुभेच्छा आहेत की भगतसिंग नेहमी सांगायचे, आम्ही भगतसिंग, सुखदेव राजगुरू, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, राणी लक्ष्मीबाई या सर्वांचे भक्त आहोत. परंतु मुद्दामून सांगतो पॅन्थर म्हणून की सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू ए कातिल में है. कि भगत सिंह नेहमी सांगतात कि देश की मिट्टी ये मेरा कफन है, ये मेरी मातृभूमि, ये मेरी माशुका है, मैं इससे मोहब्बत करता हूँ, ये मेरी मिट्टी है. कि देश को चाहने वाले लोग हैं भगत सिंह जी, सुखदेव जी, राजगुरु जी और सभी हुतात्मा, और जो देश के लिए लड़ने वाले हमारे फौजी भाई है, फौजी लोग हैं, बॉम्बे सैपर्स से आए हैं या आर्मी से आए हैं या मिलिट्री से आए हैं, जहां से भी हो, एयरफोर्स से हो, नेवी से हो, आपको सबको सलाम है. कोई भी मजहब हो, कोई भी धर्म हो, लेकिन हमारा देश एक है और राष्ट्रनिष्ठा हीच देशभक्ती आहे, हे मी नेहमी सांगतो. जय हिंद. भारत माता की वंदे वंदे.
भारत माता की वंदे वंदे.